नमस्कार मंडळी, आज यूट्यूबला मी फर्स्ट टाइम लाईव्ह घेते. तर आजचा जो लाईव्ह असणार आहे तो मी घेते पेशवाई मंगळसूत्रावरती, मॅटमधील 1 ग्रॅममधील पेशवाई मंगळसूत्र, जे की आज आपण ऑफर रेटला देणार आहोत 2250 रुपयामध्ये. तर हे तुम्ही बघतच असाल, हे मी पेशवाई मंगळसूत्र घातलेलं आहे. अगदी ब्रॉड पॅटर्नमधील एकदम छान असं. याच्या वाट्या बघू शकता तुम्ही, छान अशा वाट्या आहेत याच्यामध्ये. हे बघा मस्त अशा, आणि याला गोल्डन कलरचे मणी आहेत. हा 2200 रुपयामध्ये तुम्हाला हा पॅटर्न जाणार आहे. मस्त आहे, काठापदराच्या साडीवरती छान दिसतात. कोणत्याही सणवाराला फक्त एक जरी तुम्ही हे घातलं म्हणजे मंगळसूत्र हे पेशवाई पॅटर्नचं, तरी सुद्धा तुम्हाला ते छानच दिसणार आहे. याच्यामध्ये फटाफट मी तुम्हाला डिझाईन दाखवून देते. आता हा गोल्डन शेडचा आहे, याच्यामध्येच तुम्हाला आता हा पिंक शेड दाखवते. हे बघा खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत आणि घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतात. हे बघा पट्टी बघू शकता, अगदी सोन्यामध्ये येते तशी पट्टी आहे आणि याला पिंक शेडचे असे मणी आहेत. हे बघा मस्त असे डिझाईन्स आलेले आहेत या पेशवाई पॅटर्नमध्ये. प्रत्येक डिझाईन वेगळी आहे. ज्यांना गोल वाटी आवडत असेल त्यांच्यासाठी आपण गोल वाटी सुद्धा घेऊन आलेलो आहोत. हे बघा मल्टी कलरमध्ये ही गोल वाटी जाणार आहे आणि त्याच्याबरोबर हे बघा ही पट्टी बघू शकता, खूप सुंदर अशी पट्टी आहे, खूप छान अशी पट्टी आहे. फक्त 2250 रुपयामध्ये 1 ग्रॅम मॅटमधील हा पॅटर्न जाणार आहे. आणि आता खूप आपले सणवार सुरू होतात आणि ही खूप छान दिसतात ह्या साडीवरती घातल्यानंतर हे मंगळसूत्र. आणि प्रत्येक मंगळसूत्राची डिझाईन आपली वेगळी आहे. आता हे तिसरं मंगळसूत्र आहे, याची पण डिझाईन बघा, खूप छान अशा डिझाईन्स आलेल्या आहेत. गोल्डमध्ये जसे काम होतं तशा या डिझाईन आपण बनवून घेतलेल्या आहेत. ऑफर रेट तुम्हाला जातोय 2250. आता ही बघा, ही पण वाटी खूप छान आहे. या खूप सेल होतात राणी सरकार ज्वेलरीमध्ये. हे बघा खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आलेले आहेत. हे बघा मस्त मस्त असे पॅटर्न्स आहेत. त्यामधीलच हा पिंक शेड, खूप छान असे पॅटर्न आलेले आहेत याच्यामध्ये. ही कुठली वाटे, शंकरपाळी. ही बघा, ही पण डिझाईन खूप ट्रेंडिंगला आहे आता सध्या. आणि याचा डिझाईन बघू शकता, खूप छान असं काम केलेलं आहे. याला बघा गोल्डन कलरचे मणी लावलेले आहेत. आपले व्हॉट्सअपचे 3 नंबर आहेत, याच्यावरती तुम्ही बुकिंग करू शकता किंवा तुम्ही आपल्या शॉपला सुद्धा येऊन व्हिजिट करून हे पॅटर्न घेऊ शकता. राणी सरकार ज्वेलरीच्या 3 ब्रांच आहेत पुण्यामध्ये, सिंहगड रोडला 2 आहेत आणि एक कुमठेकर रोडला पुण्यामध्येच आहे, विरालीच्या चौकामध्ये. याला पिंक मनी लावलेले दिसतात तुम्हाला. अजून एक कुठला आहे, गोल मण्यामध्ये ना. हे बघा या वाट्यांच्या डिझाईन बघा, अगदी गोल्डमध्ये येतात तशाच या वाट्यांच्या डिझाईन्स आहेत. खूप छान असे मंगळसूत्र आहेत हे.
ही पण नवीनच आलेली आहे ना वाटी. हे बघा, ही पण वाटी बघा. सुंदर सुंदर असे पॅटर्न फटफट मी तुम्हाला दाखवून देते, जेणेकरून ना तुम्हाला त्याचे स्क्रीनशॉट घेऊन ऑर्डर देता येईल. त्यातलीच आहे ना, पिंक शेड आहे ना. हे बघा, हा पिंक शेड आहे. आणि ऑर्डर येण्यासाठी कमीत कमी 7 ते 8 दिवस लागतात. इथून पुढं आपल्या इथले सणवार सुरू होणार आहे. जर कोणाला आवडत असेल हे अशा प्रकारचे पॅटर्न तर तुम्ही आपल्या राणी सरकार ज्वेलरीमध्ये येऊन खरेदी करू शकता किंवा ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता तुम्ही. ट्रॅकिंग ID वगैरे तुम्हाला येऊन जाईल, त्याच्यामध्ये बुकिंग डनचा पण मेसेज येतो. आणि मस्त असे पॅटर्न्स आहेत. अजून एकदा तुम्हाला जर जवळून बघायचं असेल, हे बघा, बघू शकता. ब्रॉड पट्टीमध्ये हे पॅटर्न्स आलेले आहेत. खूप छान असे पॅटर्न्स आहेत. 2250 रुपयामध्ये फक्त आहेत. एक डमी द्या हो मॅडम मला. डमीला पण एक लावून दाखवलं त्यांना. दे एखादा तो सेटच दे, तो पण दाखवून देते त्यांना. तर हे बघा, अशा प्रकारचा हा सेट आहे. हा आता किती आपला 4599ला सुरू आहे ना ग?
हो.
हा पूर्ण सेट आहे 4599ला सुरू आहे. याच्यासोबत हे चोकर येणार आहे, हे पेशवाई हार येणार आहे आणि हे पेंडंट पॅटर्नमधील मंगळसूत्र झुमकी असणार आहेत. याच्याबरोबर एक शॉर्ट मंगळसूत्र असणार आहे आपल्या डायमंडमधील आणि एक पैठणी, चंद्रकोर पैठणी फ्री असणार आहे. हा पूर्ण व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामच्या राणी सरकार ज्वेलरीच्या अकाउंटला गेलेला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. हे बघा, हा एक कॉम्बो मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे या पेशवाई पट्ट्यांचे पण तुम्हाला सर्व डिझाईन दाखवले. ज्यांना कोणती जी डिझाईन आवडेल स्क्रीनशॉट फक्त पाठवायचा आहे तुम्हाला. धन्यवाद.